बीड विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचे उमेदवार डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या सभेत रामगिरी महाराज आणि नितेश राणे यांच्या संदर्भात मुद्दा उपस्थित करत जातीय तेढ निर्माण करणाऱ्यांचे अजितदादा आणि आम्ही नेहमीच खंडन केलेलं आहे. कोणाकडूनच कोणाची भावना दुखावली जाऊ नये यासाठी येणाऱ्या काळात अजितदादा यांच्या पक्षात मी सुद्धा दक्षता घेणार असल्याची ग्वाही आणि वचन यावेळी देतो, असा शब्द महायुतीचे उमेदवार डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी सभेतून दिला. पाहुयात काय म्हणाले डॉक्टर योगेश क्षीरसागर.
दादांनी वेळोवेळी अशा प्रकारच्या गोष्टीचं खंडन केलंय. जर कुणी जातीय तेढ, धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, जसं रामगिरी महाराज असतील किंवा नितेश राणे असतील, यांच्याकडनं कुठं जातीभेद आणि धर्माच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न केला तर त्याचं खंडन आम्ही केलं आणि दादांनी सुद्धा केलं. आज हे वक्तव्य कुणाकडनंच कुणाची भावना दुखावली जाऊ नये याच्यासाठी दक्षता येणाऱ्या काळात दादांच्या पक्षातनं मी सुद्धा घेणार याची ग्वाही आणि वचन या ठिकाणी मी आज देतो.
तर याच सभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजितदादा पवार यांनी बटेंगे कटेंगे असलं काही महाराष्ट्रात अजिबात चालणार नाही, ते तिकडंच. महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे. फुले, शाहू, आंबेडकर यांचा महाराष्ट्र आहे. शिवप्रेमींचा महाराष्ट्र आहे. त्यांची शिकवण आमच्या रक्तात भिनलेली आहे. त्यामुळे आम्ही त्याच रस्त्यानं पुढे जाणार असं स्पष्ट करत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी विरोधकांना फटकारले. नेमके काय म्हणाले पाहुयात अजितदादा पवार.
कुणी म्हणलं मध्ये बटेंगे कटेंगे अजिबात चालणार नाही महाराष्ट्रात, ते तिकडं नॉर्थमध्ये, महाराष्ट्रात नाही. महाराष्ट्र हा साधू संतांचा महाराष्ट्र आहे, शिवप्रेमींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. त्यांची शिकवण आमच्या रक्तामध्ये भिनलेली आहे, त्यामुळे आम्ही त्याच रस्त्याने पुढे जाणार.
माझी सर्व मतदारांना कळकळीची विनंती आहे की यावेळेस योगेश क्षीरसागर यांना विजयी करण्यासाठी घड्याळाला मतदान करा, असं भावनिक आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप क्षीरसागर यांचे वडील रवींद्र क्षीरसागर यांनी जाहीर सभेत केलंय. महायुतीचे उमेदवार डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या जाहीर सभेत बोलताना रवींद्र क्षीरसागर म्हणाले की मागच्या वेळेस माझ्या झोळीत माप टाका असं मी म्हणालो होतो.
तुम्ही माप टाकलं पण माझी झोळी फाटली. मी मागच्या वेळेस तुम्हाला मंदिरापाशी म्हटलं होतं, माझ्या झोळीमध्ये माप टाका, मत द्या, पण इतकं मोठं झालं की झोळी फाटली, काही नाही राहिलं. त्यांची वागणूक इतकी बेकार आहे. काय केलं मी? मला घराबाहेर काढलं. मी काय केलं? माझ्या आईबापानं घर बांधलं, आईबापांच्या घरातून मला बाहेर काढतो. बीडमध्ये टीमवर्क राहिलं नाही, सगळी देवाणघेवाण आहे, अशा शब्दात रवींद्र क्षीरसागर यांनी संदीप क्षीरसागर यांच्यावर टीका केली. पाहुयात काय म्हणाले रवींद्र क्षीरसागर.
मंदिरापासून म्हणतो, तुम्ही माझ्या जोडीमध्ये माप टाका, मला संदीपला पत्ता दिला. पण ते झोल इतकं मोठं मोठं झालं की झोल भरली, काय झालं नाही. त्याची वागणूक इतकी बेकार आहे. अहो, काय केलं मी? मला घराच्या बाहेर काढतो, मी काय केलं? अरे आई बापाने घर बांधले, आई बापाच्या घरात मला बाहेर काढतोय. माझ्या बाबा राहणार मी होतं ना, तुम्हाला माहिती ना, होतं का नव्हतं? काय अन्याय हो माझ्या जो अन्याय आहे तर काय कोण आहे ह्यांचा बुठ्ठा माणसं नाही हो ह्यांच्या वागणुकीने. बीडमध्ये जी टीमवर्क असती ती राहील नाही, सगळं देवाणघेवाण. तुला एवढे देतो, लय जमा केलं ना, लय जमा केले. 5 वर्ष दुसरं काहीच काम केलं नाही. कार्यकर्ते गेले कोणी कर, कार्यकर्ते कोणी जवळ राहील आणि जे आहेत ते लाभार्थी आहेत. 10-5 रुपये इकडे मिळते, तिकडे मिळते, त्याच्यामध्ये ह्यांच्या दुकानदार चालू आहे. तर माझी कळकळीची विनंती हो, यावेळेस घड्याळीला मतदान करा. हो, आभारी.
धन्यवाद दादा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.